ही कथा आहे एका गरीब पण अतूट श्रद्धा असलेल्या भक्ताची, ज्याची swami samarth स्वतः परीक्षा घेतात. ही कथा तुम्हाला श्रद्धा, संयम आणि भक्तीची खरी शक्ती काय असते हे दाखवेल. कथा शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटचा चमत्कार तुमच्या अंगावर रोमांच उभे करेल. कथा सुरू होते. akkalkot जवळील एका छोट्या गावात गोविंद नावाचा एक गरीब पण अतिशय भक्त माणूस राहत होता. त्याचे जीवन खडतर होतं. पोटासाठी रोज मजुरी करायची, संध्याकाळी दोन घास अन्न मिळालं तरी देवाचे आभार मानायचे. पण त्या गरिबीतही त्याच्या मनात एक स्थिर भाव होता, श्री swami samarth माझे रक्षक आहेत. तो रोज पहाटे उठून नदीवर स्नान करायचा, मग छोट्या मातीच्या वेदिकेवर स्वामी समर्थांचा फोटो ठेवून धूप, अगरबत्ती लावायचा आणि नम्रपणे म्हणायचा, श्री swami samarth, माझं आयुष्य तुमच्याच हाती आहे. गावातले लोक त्याच्या श्रद्धेवर हसायचे. कोणी म्हणायचं, गोविंद, तुझे स्वामी तुला श्रीमंत करतील का? तर कोणी म्हणायचं, अरे काम कर, देव पोट भरत नाही. पण गोविंद फक्त हसत म्हणायचा, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, ते कधीच भक्ताला निराश करत नाही. पहिला प्रसंग, भक्ताची उपासमार. एके दिवशी गोविंदच्या घरात अन्नाचा कणही उरला नव्हता. त्याची पत्नी मंगला रडत म्हणाली, आज मुलांना काय देऊ? भाकरीही नाही, धान्यही नाही. गोविंद मनात म्हणाला, swami samarth माझे पालक आहेत, ते काहीतरी करतील. तो घराबाहेर निघाला आणि स्वामी समर्थांच्या नावाचा जप करत गावातील देवळात गेला. देवळात शांतपणे बसून त्याने डोळे मिटले आणि फक्त प्रार्थना केली, स्वामी, माझी परीक्षा असेल तर घ्या, पण माझ्या लेकरांना भूक लागू देऊ नका. त्यावेळी देवळातला दीप हलका चमकला. एक मंद वारा वाहिला. गोविंदने डोळे उघडले. त्याच्या शेजारी एक वृद्ध फकीर उभा होता, हातात छोटस भिक्षेच पात्र. फकीर म्हणाला, अरे माणसा, तुझं नाव गोविंद ना? तुझ्या घरी अन्न नाही हे मला माहिती आहे. गोविंद आश्चर्यचकित झाला. तुम्ही कोण? त्याने विचारलं. फकीर हसून म्हणाला, मी प्रवासी आहे, पण तू स्वामी समर्थांचा भक्त आहेस म्हणून आलो आहे. त्या फकीरने भिक्षेपात्रातून दोन भाकऱ्या आणि थोडंस भाजी बाहेर काढलं आणि म्हणाला, हे घे, आज तुझ्या लेकरांनी उपाशी झोपू नये.
गोविंद नम्रपणे हात जोडून म्हणाला, swami samarth, तुम्हीच का हा चमत्कार करून पाठवलात? फकीर हसला. त्याच्या डोळ्यात विलक्षण तेज होतं आणि पुढच्या क्षणी तो तिथे नव्हता. दुसरा प्रसंग, संशयाची सावली. दुसऱ्या दिवशी गावात अफवा पसरली की गोविंदला swami samarth भेटले. लोक हसू लागले, फकीर म्हणजे स्वामी का होणार? काहींनी तर गोविंदला वेडाच ठरवलं. गोविंद मात्र शांत राहिला. त्याचं एकच उत्तर होतं, मी पाहिलं ते खरं होतं. जो अनुभवतो त्यालाच सत्य कळतं. काही दिवस गेले. पुन्हा गोविंदच्या आयुष्यात संकट आलं. गावात दुष्काळ पडला. कामं बंद झाली. त्याच्या मुलाला ताप चढला, औषधं नाहीत, पैसे नाहीत. गोविंद पुन्हा देवळात गेला. स्वामी, ही परीक्षा का घेत आहात? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात देवळात बसलेले एक साधू त्याच्याकडे वळले आणि म्हणाले, भक्ताला जोपर्यंत अहंकार सोडत नाही तोवर स्वामी परीक्षा घेतात. तू धीर धर. गोविंद नम्रपणे म्हणाला, पण माझ लेकरू आजारी आहे. साधू म्हणाले, जा घरी, त्याला एक वाक्य सांग, श्री swami samarth म्हणतात, तू लवकर बरा होशील. गोविंद घरी आला आणि तेच वाक्य मुलाच्या कानात सांगितलं. दोन तासात मुलाचा ताप उतरला. मंगला रडू लागली, हे काही साधं नाही, स्वामींचा चमत्कारच आहे. तिसरा प्रसंग, सोन की मृगजळ. एका दिवशी गावात एक व्यापारी आला. त्याने गावक्यांना सांगितलं, मी स्वामी समर्थांचा दूत आहे. जो माझ्याकडे सोनं आणेल त्याला स्वामींचा आशीर्वाद मिळेल. सगळे लोक त्याच्याकडे धावले. गोविंदही गेला, पण त्याच्याकडे सोनं नव्हतं. त्याने फक्त एक तुळशीपत्र व्यापाऱ्याला दिलं आणि म्हणाला, माझं सोनं म्हणजे श्रद्धा आहे. व्यापारी हसला, याने काय होईल रे भिकाया. पण त्या रात्री व्यापाऱ्याला स्वप्नात swami samarth आले आणि म्हणाले, गोविंदाचे तुळशीपत्र आमचं सोनं आहे. त्याची श्रद्धा तुझ्या सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. दुसऱ्या दिवशी तो व्यापारी गोविंदच्या पायावर पडला आणि म्हणाला, माफ करा, मी तुम्हाला कमी समजलो. गोविंद फक्त हसला, सगळं स्वामींचं आहे. चौथा प्रसंग, परीक्षा अंतिम. एक दिवस गोविंदला akkalkotला जाण्याची तीव्र इच्छा झाली. स्वामी समर्थांना प्रत्यक्ष भेटायचं असं त्याने ठरवलं. पण त्याच्याकडे प्रवासाचे पैसे नव्हते.
तरीही तो निघाला. पायात चप्पल नाही, अंगावर फाटकी अंगरखई. तीन दिवस चालत तो अखेर akkalkotच्या सीमेला पोहोचला. त्या रात्री पाऊस आला. तो एका झाडाखाली थांबला. थंडीने थरथरत तो म्हणाला, स्वामी, जर तुम्ही खरे असाल तर मला दर्शन द्या. तेवढ्यात त्याच्यासमोर एका तेजस्वी रूपात श्री swami samarth प्रकट झाले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती आणि आवाज गगनभेदी. अरे गोविंद, तुझी परीक्षा संपली. तू श्रद्धा सोडली नाहीस म्हणून आज आम्ही तुला दर्शन दिलं. गोविंद जमिनीवर कोसळला, डोळ्यातून अश्रू वाहत होते. स्वामी, माझं आयुष्य धन्य झालं. swami samarth म्हणाले, जा, आता तू परत गावात जा, तुझं घर कधीच रिकामं राहणार नाही. श्रद्धा ठेव, सेवा करत रहा. आणि पुढच्या क्षणी स्वामी अदृश्य झाले. शेवटचा प्रसंग, भक्ताचा विजय. गोविंद गावात परत आला. त्याच्या घरात आश्चर्याने पाहतो तर मातीच्या घरात धान्याच्या पिशव्या भरलेल्या होत्या. सगळं गाव आश्चर्यचकित झालं. गोविंद फक्त म्हणाला, swami samarth की जय. त्या दिवसानंतर गोविंदाने कधीही स्वामी समर्थांवर संशय घेतला नाही. तो रोज गरिबांना अन्न देत राहिला, भक्ती करत राहिला. त्याचा जीवनाचा एक संदेश होता, श्रद्धा आणि संयम ठेवा. swami samarth नेहमी भक्तासोबत असतात. कथासारांश, संदेश. ही कथा आपल्याला शिकवते, श्रद्धा म्हणजे केवळ नामजप नव्हे, तर कठीण प्रसंगातही विश्वास न ढळणे. swami samarth नेहमी भक्ताची परीक्षा घेतात, पण कधीच त्याला सोडत नाही.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला पण विसरू नका, कारण या सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि वेळोवेळी तुम्हाला आमच्या व्हिडिओ मिळत राहतील. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. एक चांगली कमेंट करायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.